सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं ताप, उलटी, जुलाब असणाऱ्या एकूण एकशे सदुसष्ट रुग्णांची आरोग्य तपासणी करून संशयित रुग्णांना औषधं देण्यात आली.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आरोग्य अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली श्यामानगर अंगणवाडी क्रमांक चौसष्ट, चिंतलवार वस्ती, पंच्याऐंशी नंबर गाळा, जयशंकर तालीम, महात्मा फुले झोपडपट्टी इथं doctor Vaishali Agawane, doctor Shitalkumar Chilgunde, doctor Rahul Navale, doctor Kshipra Pinjarkar आणि डॉक्टर वाळवेकर यांच्यासोबत ए एन एम आणि संबंधित आशाताई मिळून सर्वांनी सर्वेक्षण करून ताप, उलटी, जुलाब असणाऱ्या एकशे सदुसष्ट रुग्णांची आरोग्य तपासणी करून संशयित रुग्णांना औषधं दिली. त्यांचा मागोवा घेण्याच्या सूचना आशाताईंना देण्यात आल्या. याशिवाय राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत तीस एम पी डब्ल्यू आणि मलेरिया विभागाकडील बारा एम पी डब्ल्यू यांनी कंटेनर सर्व्हे करून अबेटिंग करताना ज्या कंटेनरमध्ये आळ्या दिसून आल्या ते कंटेनर रिकामे केले. त्याचवेळी लोकांना अंडी अळी यांचं डेंग्यू डासात रूपांतर होतं असं सांगून पाणी ओतून त्यांना ते स्वच्छ करून कोरडं ठेवण्यासाठी जनजागृती केली. तसंच पाणी उकळून घेणं, पिण्याच्या पाण्यात तुरटी फिरवणं, वाटप केलेलं मेडिक्लोर औषध पाणी आलेल्या दिवशी पिण्याच्या पाण्यात टाकण्यासंबंधी माहिती देण्यात आली. आशाताईंनी सातशे एकवीस घरांचं सर्वेक्षण केलं, तर मलेरिया विभागाकडील अकरा टीम मिळून तीन हजार तीनशे पंचवीस लोकसंख्येसाठी सातशे एकवीस घरांमध्ये री अबेटिंग केलं. तसंच एरियामध्ये अळीनाशक औषधानं स्प्रेइंग केलं.